नमस्कार, मी कृष्णा लाड आणि आपण पाहताय K News. आपल्या राधानगरी तालुक्यातील कसबा तळेगावचे सुपुत्र, स्वराज्य ग्रुप महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष, त्याबरोबरच खासदार धनंजय महाडिक युवा शक्तीचे राधानगरी तालुक्याचे अध्यक्ष, बालाजी बिल्डर्स अँड डेव्हलपर्स या कंपनीचे, नामांकित कंपनीचे चेअरमन, मालक आणि त्याबरोबरच या सर्वांच्या विषयी वेगळी ओळख असणारे सामाजिक कार्यकर्ते, युवकांच्या देखील क्रेज असणारे यूथ आयकॉन माननीय श्री शेखर पाटील, ज्यांना अ, समाजामध्ये भैयासाहेब या नावानं ओळखलं जातं, त्यांना नुकताच दिल्ली येथील ओराब्लिस ना ना या नावाच्या नामांकित कंपनीमधून प्लोटिंग सक्सेस बिझनेस अवॉर्ड हा मानाचा पुरस्कार मिळाला. या मिळालेल्या पुरस्कारानंतर ते पहिल्यांदाच कोल्हापुरात आलेले आहेत आणि त्या अनुषंगानं आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत, दिलखुलास चर्चा करणार आहोत. सर्वप्रथम अम, आपल्याला जो मानाचा पुरस्कार मिळाला, सामाजिक कार्याची दखल घेतली गेली, त्या त्या मानानं जो पुरस्कार मिळाला त्याबद्दल खरोखर मनपूर्वक अ, अभिनंदन आहे. पुढील वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा आहेत. आपण संवादाच्या सुरुवातीलाच एक प्रश्न घेऊया की एकंदरीत हा जो पुरस्कार मिळाला आहे त्यानंतरची आपली प्रतिक्रिया काय आहे, आपण कसं व्यक्त व्हाल?
आज बघितलं तर दिल्लीमध्ये जे आपण देशाचं केंद्रबिंदू म्हणजे जे केंद्रीय लेवलचे जे काही दिल्ली म्हणून ओळखले जाते, या ठिकाणी मला नामांकित असा महाराष्ट्रामध्ये एकच पुरस्कार, जी ओराब्लिज नावाची जी कंपनी आहे त्यांनी गेली दोन तीन वर्ष सर्वे करून चांगलं काम करणारा, उल्लेखनीय काम करणारा युवक म्हणून किंवा उल्लेखनीय या ठिकाणी बिझनेसमॅन म्हणून या ठिकाणी माझं या ठिकाणी त्यांनी नाव या ठिकाणी चॉईस केलं आणि त्या ठिकाणी मला त्यांनी दिल्लीमध्ये मोठ्या जल्लोषामध्ये आपली विश्वसुंदरी म्हणून ज्यांना ओळखले जाणारे जे काही अमिषा पटेल हिरोईन किंवा अभिनेत्री यांच्या शुभ हस्ते मला या ठिकाणी मोठा मान सन्मान देऊन पुरस्कार दिला. त्याबद्दल मी मनापासून या ठिकाणी खरोखर समाधानी आहे. आणि गेली दहा ते पंधरा वर्ष भरीव असं मनापासून सामाजिक, शैक्षणिक, राजकीय किंवा सांस्कृतिक हे जे काम करतोय मी मनापासून, त्याची एक पोचपावती म्हणावी लागेल की एवढ्या मोठ्या दिल्ली ठिकाणी मला पुरस्कार मिळाला, त्यासाठी मी खूप समाधानी आहे.
खरं तर पुरस्कार हा एखाद्या बेसवर दिला जातो, मग सामाजिक काम असेल, शैक्षणिक असेल, सांस्कृतिक असेल किंवा राजकीय असेल. आपल्याला जो हा पुरस्कार मिळाला तो कोणत्या बेसवर मिळाला किंवा त्या कंपनीनं कोणत्या आधारावरती सर्वे केला होता?
माझा जो पुरस्कार आहे तो त्यांनी मला वाटतं इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल, व्हॉट्सअप असेल या माध्यमातून माझी प्रसिद्धी, माझं काम गेली दहा पंधरा वर्ष मनापासून काम चाललेलं आहे, त्याचं त्यांनी या ठिकाणी सर्वे केला होता. त्यामध्ये या ठिकाणी मी आवर्जून कामाचा एक युवक दिसत होतो, त्यामुळे मला वाटते पहिली चॉईस ती त्यांनी केली. दुसरं म्हणजे असं की कोल्हापूरमध्ये काम करत असताना बरेच या ठिकाणी संकट येऊन गेली होती. महा म्हणजे महापुराचं असेल, मध्ये महापूर येऊन गेला, त्यावेळेलासुद्धा मी त्याच्यामध्ये अग्रेसर होतो. युवकासनी घेऊन त्या ठिकाणी मी जेवण पुरवायचं काम असेल, पाणी पुरवायचं काम असेल किंवा अजून कोणी महापुरामध्ये संकटामध्ये सापडले त्यांच्यासाठी स्वतःच्या खर्चानं या ठिकाणी जाऊन त्यांना मदत केल्याचं काम असेल, हे मीडियाच्या माध्यमातून दिसत होतं.
अच्छा.
त्याच्यानंतर बघितलं तर दोन हजार चौदा पंधरा साली पावसाच्या माध्यमातून बघितलं तर पाऊस जून महिन्याचा पाऊस पुढं सरकला होता आणि आमचं प्रसिद्ध महाराष्ट्रातलं बघितलं तर दाजीपूर हे अभयारण्य आहे. या ठिकाणी पशुपक्षी प्राणी मरण पावत होते. त्या ठिकाणी ती परिस्थिती बघून मी स्वतः त्या ठिकाणी फॉरेस्टर खात्याच्या लोकांना हाताखाली घेऊन त्या ठिकाणी मी जवळजवळ पाच ते दहा टँकर पाण्याचे सोडून एक पाण्याचं तळं जेणेकरून पाऊस येईपर्यंत एक वीस पंचवीस दिवसाचं पाण्याचा पुरवठा त्या ठिकाणी केला होता. ते पण काम माझं अतिशय चांगलं होतं. त्याचबरोबर महापुराचं काम झालंच होतं. त्याच्यानंतर बघितलं तर ऑपरेशन असतात, जवळजवळ वर्षाला शंभर ऑपरेशनं मी मोफत करतो आहे.
अच्छा.
म्हणजे डोळ्याचे असेल, लहान बाळांचं हृदयाचं ऑपरेशन असेल किंवा युवकांचं किंवा आणि वयस्कर माणसांचं कोणतंही ऑपरेशन असू दे, माझ्यापर्यंत मी प्रयत्न करतो आहे. माझ्याकडनं काय तटलं तर खासदार महाडिक साहेबांच्याकडे जाऊन त्याचा पाठपुरावा करून त्यांना योग्य असं अनुदान मिळवून देणे किंवा त्यांचं मोफत कसं होईल याच्यासाठी माझा प्रयत्न असतो आहे. ती गेली दहा पंधरा वर्षे मी सातत्याने करतो आहे आणि मग त्याचं ते आता मीडियाशिवाय लोकांना समजत नाही.
बरोबर.
त्यामुळं मी हे काम आपलं होतं आहे ते लोकांना चांगलं काम गेलं पाहिजे. कारण महाराष्ट्रामध्ये किंवा मराठी माणसाची एक सवय आहे, चांगलं कार्य केलं तर ते लवकर पोचत नाही आणि एखादी काहीतरी बारीक सारीक चुकी झाली तर ती लगेच पटक्यान वाऱ्यासारखी अशी व्हायरल होती.
बरोबर. अच्छा.
म्हणून आपण सुद्धा चांगलं काम करतो हे आपली माणसं, आपल्या ऑफिसमधली माणसं ही सगळं व्हायरल करत असतात चांगलं कार्य, तेच त्यांनी बहुतेक दखल घेतलेली दिसते.
अच्छा. आता साधारण एक मुद्दा घेतला सामाजिक कार्याचा, तर सामाजिक कार्याच्या आडून राजकीय हेतू लपून राहिलेला नाही कुणाचा आजपर्यंत. तर तसं जर असं रोखठोक सवाल करायचा झाला तर भविष्यातला या सामाजिक कार्यातून येणारा पुढचा राजकीय हेतू काय आपला?
आता तरी सध्या सामाजिक कार्यामध्ये आम्ही वाहून गेलेलो आहे, कारण मला एक ती आवडच म्हणावी लागेल. म्हणजे एका बाजूला बघितलं तर आज माझ्या वयाचे युवक असतील तर दिवसांदिवस बिघडत चाललेले आहे. म्हणजे दिवसांदिवस टोळकं तयार होतं आहे, दारूच्या व्यसनाने जातात, गांजाच्या व्यसनाने जातात किंवा आणि इतर गुन्हेगारी प्रवृत्तीकडे सगळे निघालेले आहेत. पण माझा विचार जर मी स्वतःच जर केला तर मी बघितलं तर माझ्यासारखं युवक या ठिकाणी कमी दिसतात, म्हणजे माझ्यासारखं विचार करणारे लोकं कमी आहेत. मी एका बाजूला सामाजिक कार्यामध्ये वाहून गेले, माझंही व्यसनच म्हणावं लागेल.
म्हणजे जसं दिवसांदिवस मी कुठंतरी व्यस्त असतोय की जेणेकरून आपल्या संगतीनं दुसऱ्या युवकांचं चांगलं व्हावं किंवा समाजामध्ये एक चांगलं कार्य घडावं यासाठी माझा नेहमी प्रयत्न असतोय. आतासुद्धा मी व्यस्तच असतोय. लग्न सोहळा असेल किंवा एखाद्या छोटं मोठं कार्यक्रम असतील घरगुती किंवा कुठंतरी वाईट प्रसंग घडला त्या ठिकाणी आवर्जून जाणे, एखाद्याला चांगलं सेवानिवृत्त लोकं होतात चांगलं कार्य करून त्या ठिकाणी रिटायरमेंट असेल तिथं पोचणे, जेवढं जेवढं सामाजिक कार्य असतील जेवढं माझ्या हातनं घडेल तेवढं करायचा मी प्रयत्न करतो.
एकंदरीत राजकीय हेतू साधारण दिसून आला की आता तरी काय सध्या नाही आहे. त्यानंतर तुम्ही समाजातली उल्लेखनीय कामं देखील सांगितलीत. आता एक सांगा की राजकीय झालं, सामाजिक झालं, सहकार क्षेत्रामध्ये आपलं योगदान काय किंवा त्या क्षेत्रामध्ये आपलं भरीव काम काय? सहकार क्षेत्र मग संस्था असतील किंवा त्या अनुषंगानं काय तुम्ही समाजसेवा, म्हणजे त्या अनुषंगानं काय समाजसेवा होते आपल्या सहकार क्षेत्रात?
मुळात असं आहे की आम्ही काय मला काय राजकीय वारस म्हणून असं काही नाही आहे.
हां.
दुसरी गोष्ट, माझं जर कार्य बघितलं तर वयाच्या सोळा वर्षापासून कॉलेज जीवनापासून या ठिकाणी आवड असल्यामुळं मी त्यामध्ये वाहून गेलो आहे. सहकार्यमध्ये म्हणजे जर तुम्हाला आता या सहकार्याबद्दल जर बोलायचं झालं असेल तर त्या ठिकाणी बघितलं तर राजकीय जिची ताकद पाठीमागं असते, वडील असतील किंवा आणि कोण असेल त्याला हे शक्य असते. परंतु मी माझ्या स्वकर्तृत्वावर या ठिकाणी दूध संस्था काढली, खासदार धनंजय महाडिक नावाची दूध संस्था काढली. त्यामध्ये आत्ता बघितलं तर शंभर शंभर ते दीडशे लिटर दूध माझं स्वतःच स्वतःच मी त्या ठिकाणी गोठा उभा केला, जेणेकरून डेअरी आपली व्यवस्थित चालली पाहिजे.
अच्छा.
त्या ठिकाणी मी ते एक काम केलेलं आहे. त्यानंतर गावामध्ये बघितलं तर आघाडी करून ग्रामपंचायत आम्ही ज्यावेळेला आक आता निवडणूक लागली होती मध्यंतरी, त्यावेळेला सहकारी आमचे रवींद्र पाटील आहेत त्यांना घेऊन आम्ही जवळजवळ बघितलं तर तेरा अकरा सीटा आम्ही त्या ठिकाणी निवडून आणल्या. म्हणजे गावामध्ये सुद्धा विकास व्हावा ह्या उद्देशानं ग्रामपंचायतीमध्ये सुद्धा त्या ठिकाणी सहकार्य केलेलं आहे मी.
अच्छा.
त्याच्यानंतर विविध ठिकाणी ज्या ग्रामपंचायती आहेत, पन्नासभर ग्रामपंचायत तालुक्यातल्या असतील, त्यांना निधी देण्याचं काम महाडिक साहेबांच्या माध्यमातून आपण केलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये आता पतसंस्थेचं नियोजन आहे सहकारमध्ये, स्वतःची पतसंस्था असावी. राजकीय असेल तर त्याला बिझनेस म्हणून काही व्यवसायसुद्धा असले पाहिजे. त्या ठिकाणी हॉटेलसुद्धा आहेत छोटे मोठे दोन तीन माझी, आणि उद्योग आहेत छोटे छोटे. हे बालाजी बिल्डर्स अँड डेव्हलपर्स हे आहेच, प्लॉटिंग करणे, कन्स्ट्रक्शन देणे हे काम चालूच आहे. आणि ह्या मार्गातनं काय पैसे येतील ते सामाजिक कार्य म्हणून आवड म्हणून मी खर्च करतोय त्याच्यामध्ये. म्हणजे जे येणार आहे ते जातंयच, परंतु मला आवड समाधान त्यामध्येच आहे की व्यसनात जाण्यापेक्षा ह्याच्यात पैसे गेलेले बरे, म्हणजे अशी एक आवड आहे माझी ती.
भविष्यात साधारण राजकीय संधी मिळाली तर कोणत्या स्तरावर मिळायला हवी असं साधारण एक मनातली इच्छा, मग पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल किंवा आमदारकी असेल, खासदारकी असेल, एक आपला स्तर कोणत्या स्तरावरती संधी मिळावी आणि त्या अनुषंगानं आपण काय प्रयत्न चालू आहेत आपले?
आता सध्या तरी असं काही डोक्यात नाही आहे, कारण मनापासून काम चाललं आहे. सामाजिक कार्य दिवसेंदिवस युवक आकर्षित होतात, प्रत्येक ठिकाणी कार्यक्रमाला लोक आवर्जून बोलवतात, नेतात. त्याचबरोबर महिलांनी रोजगार मिळण्यासाठी प्रयत्न करतो आहे. त्याचबरोबर कोणाचं ऑपरेशन असेल, कोण संकटात असेल त्याच्यासाठी प्रयत्न करतो आहे. नेहमी सातत्यानं जेवढं चांगलं कार्य करता येईल तेवढं करत चाललेलं आहे. आणि भविष्यात राजकीयबद्दल बोलायचं झालं तर आत्तासुद्धा सध्या तरी काय डोक्यात नाही आहे, पण तशी संधी जर उच्च लेवलला चांगल्या लेवलला आली, कारण माझं तसं काम भरीव आहे, मी वेळ देतो आहे, माझा तसा खर्च पण आहे, त्यामुळं मला भविष्यात
म्हणजे एखाद्याच तालुक्यापुरतं किंवा ह्याच्यापुरतं असं मर्यादित दिसत नाही साधारण का?
मर्यादित बघितलं तर तालुक्यामध्ये मर्यादित म्हणजे हे ॲटोमॅटिक म्हणावं लागेल, नैसर्गिक म्हणजे तालुक्यामध्ये काम करायची आवड पण जिल्ह्यामध्ये लोक नेतात, म्हणजे हे वारंवार वाढत चालले.
हां. अच्छा.
त्याच्यामुळे सध्या तरी तालुक्याची संधी मिळाली तर निश्चितच मी माझं नेतृत्व आमचे खासदार महाडिक साहेब आहेत त्यांनी जी संधी दिली तर मी निश्चितच ती स्वीकारेन.
ओके. साधारण एकंदरीत आपली सगळी सामाजिक राजकीय श अशी सगळी वाटचाल आपण पाहिली तर आपल्याला एक रोल मॉडेल समजणारा युवक वर्ग आहे, एक क्रेज आहे आपली, युथ आयकॉन म्हणून आपल्याला समजतात, भैयासाहेब प्रेमानं आदरानं आपल्याला ओळखतात. तर त्या रोल मॉडेल समजणाऱ्या युवकांना काय संदेश द्याल?
युवकांना संदेश म्हणजे आता युवकांनी शाळा शिकली पाहिजे. जे छोटे जे युवक असतील पाचवीपासून दहावी कॉलेज जीवनामध्ये त्यांनी चांगलं कार्य करावं, चांगलं या ठिकाणी शिक्षण घ्यावं. आज बघितलं परिस्थिती कॉम्पिटिशन वाढलेलं आहे, उच्च लेवलला शिक्षण घेणं सोपं नाही, खर्चिक गोष्टी आहेत. आईवडिलांचा विचार करून समाजामध्ये जे आईवडील आपला मुलगा काहीतरी घडावा म्हणून या ठिकाणी भरपूर पैसे कर्ज काढतात आणि त्याच्यासाठी खर्च करतात, पण ठराविक मुलं या ठिकाणी चमकली जातात. बाकीची मुलं बघितले तर इतर लो युवकांच्या संगतीनं बिघडून जातात, असं दिवसेंदिवस वाढायले. असं न होता युवक युवक असतील, युवती असतील, आता मुलींच्यासाठी सुद्धा या ठिकाणी कराटे क्लासेस आहेत, ते तिने घेतले पाहिजेत स्वतःसाठी मजबूत होण्यासाठी. युवकांनी या ठिकाणी चांगले चांगले क्लासेस आहेत, बिझनेसचे क्लासेस आहेत, बिझनेसमध्ये गेले पाहिजेत, नोकऱ्या चांगल्या चांगल्या आहेत, त्याचा अभ्यास केला पाहिजे. शासन काय द्यायलाच बसलेलं आहे, परंतु त्यांनी त्याच्यासाठी प्रयत्न केला पाहिजे.
अच्छा.
डॉक्टर व्हायचं आहे, वकील व्हायचं आहे, पोलीस व्हायचं आहे, काय व्हायचं आहे, काय युवा नेते व्हायचं आहे, काय व्हायचं आहे. युवा नेते बघितले तर आता जवळजवळ पावला पावलाला आहे, परंतु युवा नेत्यामध्ये सुद्धा फरक आहे.
ध्येय नाही. अच्छा.
आता बघितलं तर राजकीय पिंड म्हणून पुढं सपोर्ट भरपूर करणारे वडीलसुद्धा आहेत मजबूत, एक कोटी पाच कोटी दहा कोटी घेऊन बसल्यात, मुलगा काहीतरी व्हावा भविष्यात, परंतु त्याला त्याच्यात इंटरेस्ट नसतोय, तो कुठंतरी दुसरं काहीतरी बघत असतोय. असं पण चित्र बघायला मिळतात. पण आमच्या बाबतीत बघायचं झालं तर नैसर्गिक स्वतःच्या कर्तृत्वातून दोन पैसे कुठं बिझनेसमधनं आम्हाला मिळालं तर सामाजिक कार्यावर आम्ही खर्च करतोय. म्हणजे असं भविष्यात हे आवड आहे आणि त्याचं कुठंतरी नक्कीच मला फळ मिळेल, कारण जे पेरलंय ते उगवणारच, ह्याच्यात काही शंका नाही.
आता साधारण तुम्ही हे सर्व सांगितले, तर ह्या अनुषंगानं आपल्याकडून युवकांना काय सपोर्टिव्ह म्हणजे असे सिस्टीम्स उपलब्ध होतील? मग लाठीकाठीचा जर विषय निघाला महिलांचा किंवा प्रशिक्षणाचा असेल तर आपल्या स्वराज ग्रुपमार्फत म्हणा किंवा धनंजय महाडिक युवा शक्ती ग्रुपमार्फत आपण काय प्रोव्हाइड कराल त्या युवकांना?
की प्रत्येक घरामध्ये स्वतःच्या ताकदीवरती प्रत्येकाची घरं चालली पाहिजेत, याच्यासाठी युवकांनी प्रयत्न करावा आणि मी त्यासनी सपोर्ट करणार आहे त्यासाठी.
धन्यवाद भैयासाहेब. एकंदरीत शेखर पाटील ज्यांना भैयासाहेब म्हणून ओळखलं जातं, त्यांच्या सामाजिक, शैक्षणिक असेल किंवा राजकीय असेल या सर्वच कारकिर्दीचा आढावा किंवा भविष्यातील त्यांच्या माणसाचा एक आढावा घेण्याचा आपण प्रयत्न केला. त्याने देखील या मिळालेल्या पुरस्कारामागचं नेमकं गणित काय, म मुलांनी किंवा युवकांनी किंवा समाजातील अनेक घटकांनी नेमकं कसं राहायला हवं किंवा मी त्याच्यासाठी भविष्यात काय प्रयत्न करेल याविषयीसुद्धा दिलखुलास संवाद साधला, आमच्याशी चर्चा केली. त्याबद्दल खरोखर भैयासाहेबांचं मनापासून आभार आहे आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा आहेत.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.